सिन्नर तालुका औद्योगिक सहकार वसाहतीच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीचे बिगुल वाजले असून सतरा जुलै रोजी मतदान प्रक्रिया राबणार आहे. त्यामुळे सोमवार दिनांक तेरा जून रोजी हॉटेल साईवेज येथे माजी चेअरमन व स्टाईस बचाव पॅनलचे दिलीप शिंदे व माजी व्हाईस चेअरमन किशोर देशमुख यांनी पोलखोल मेळावा आयोजित करून विविध मुद्द्यातील झालेला भ्रष्टाचार उघड केला. स्टाईसच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्याने यंदाच्या निवडणुकीत आरोप प्रत्यारोपांच्या फेरी बघावयास मिळणार आहे. त्यातच माजी चेअरमन दिलीप शिंदे व माजी व्हाईस चेअरमन किशोर देशमुख यांनी सोमवार दिनांक तेरा जून रोजी पोलखोल मेळावा आयोजित करून या निवडणुकीत वेगळाच रंग भरला. पुराव्यासह विविध मुद्द्यांवर चर्चा करत संचालक मंडळाच्या भ्रष्टाचार अधिकाऱ्यांचा गैरवापर याबाबत पोलखोल करण्यात आले. यावेळी माजी चेअरमन व स्टाईस बचाव पॅनलचे प्रमुख दिलीप शिंदे व माजी व्हाईस चेअरमन किशोर देशमुख यांनी पोलखोल करत विविध मुद्दे मांडले. याप्रसंगी संस्थेचे प्रशासक सदस्य संजय शिंदे, चंद्रशेखर गुंजाळ, अविनाश डोखळे, शुक्लेश्वर वरपे, प्रवीण देशमुख, सुधीर साळवेकर, नारायण नाना पाटील, सूरज देशमुख, मधुकर जगताप, हंडोरे, बंका, सगर वाडकर आदींसह उद्योजक उपस्थित होते. एस सी एन न्यूज साठी समाधान आव्हाड.
मला स्वतःला माहीत नव्हतं की या प्रशासकीय मंडळात मी आलो का आलो कसा आलो हे मला माहीत नाही. कारण मला माहिती आहे की ही जे प्रस्थापित बॉडी होती हे कोणी माझं नाव तर काही सांगू शकणार नाही किंवा माझं नाव काही अलॉट करू शकणार नाही की संजय शिंदेनी प्रशासकीय मंडळात जावं. परंतु माझे मित्र नाशिकचे रमेश वैश्य ते माईकरावांचे चांगले दोस्त आहेत आणि त्यांनी माझं नाव पुकारल्यामुळे किंवा दिल्यामुळे मी या प्रशासकीय मंडळात आलो. आणि हे काम करत असताना मॅडम बरोबर काम करत असताना मला बराच त्रास झाला, कारण मॅडम ज्या होत्या त्यांना प्रशासकीय किंवा कुठल्याही कामाचा काही एक टक्काही अनुभव नव्हता. आम्ही त्यांना प्रत्येक गोष्ट समजावत गेलो आणि त्याप्रमाणे हे काम करत गेलो. गेल्या आठ नऊ महिने मी जे काम केलंय त्याच्यामध्ये आम्ही इतकं चांगलं काम केलंय की हे काम करत असताना या लोकांनी कुठलाही ठराव न करताना संस्थेचं वसूल भाग भांडवल हे साडेचार लाखावर आणून ठेवलं होतं की जे आज मी ह्या एकतीस तीनला परत पूर्ववत पन्नास लाखावर आणून ठेवलं आहे आणि त्याचा ठराव केला आहे. जे चुकीचं बॅलन्स शीट होतं ते सुद्धा सुधारून घेतलं आहे, तो सुद्धा ठराव करून घेतला आहे. त्यामुळे आता आपले या सतरा तारखेला जे रिट पिटिशन दिलीप शिंदेनी दाखल केलेलं आहे ती सतरा तारखेला तारीख आहे हायकोर्टामध्ये आणि त्याच्याकरता ते सत्य पुरावे म्हणून सुद्धा मी वकिलांना आजच पाठवून दिले की बुवा आमच्या संस्थेचं भाग भांडवल हे पन्नास लाखच आहे, साडेचार लाख वगैरे नाहीये, तर आमच्या संस्थेची चौकशी व्हायला कुठलीही हरकत नसावी असं मला वाट असं वाटतं. हे करत असतानाच आम्ही जी एक हजार घनमीटर पाण्याची जी परवानगी होती त्यापैकी आज जवळजवळ साडेसातशे घनमीटरचे पैसे भरले, पाचशेचे भरले, अडीचशेचे आम्ही पेमेंट रेडी आहे. म्हणजे पूर्वीची आपली पंधराशे घनमीटर आणि आत्ताची हजार म्हणजे पंचवीसशे पैकी सातशे साडेसातशे जर झाली तर साडे बावीसशे घनमीटर पाणी आपल्याला सुरळीत पाणी पुरवठा होईल. आणि आणि हा सपोज हे हजार घनमीटरची जर फक्त ह्या मंडळाने जर पाठपुरावा केला असता तर एवढे करोडो रुपये त्या विहिरीत आणि आरो तर लाईटमध्ये घालण्याची गरज नव्हती.
विहीर क्रमांक पाच वर होणाऱ्या सर्व खर्चाची एकत्रित माहिती तयार करावी व संस्थेत सदर विहिरीतून मिळणाऱ्या पाण्याच्या रकमेच्या सविस्तर माहितीचा तपशील तयार करून पुढील मीटिंगवर सर्व पंच सर्व संचालकांना द्यावी अशी सूचना व्हाईस चेअरमन श्री किशोर देशमुख यांनी मांडली. खाली खाली जाऊ दे, एकदम खाली जाऊ दे, लाल लाल कलर. सदरची माहिती सर्व सन्माननीय संचालक मंडळाला पुढील मीटिंगवर देण्यात येईल असे माननीय व्यवस्थापक यांनी सभेत सांगितले. उत्तराप्रमाणे न घेता सुचविलेला मुद्दा हा त्याचा तपशील सरळ पद्धतीने लिहावा, तसेच इतर इतिवृत्त देताना त्यांना सभा क्रमांक व वर्ष लिहिताना यावे व कारवाई करण्यात असे माननीय व्यवस्थापक यांनी सांगितले. पुढे व्हाईस चेअरमन श्री किशोर देशमुख यांनी विचारले की संस्थेत पुरविलेल्या माहितीच्या विहिरीचा सविस्तर माहिती देण्यात आलेली नाही. त्यावर व्यवस्थापक यांनी सांगितले की सदरची माहिती करण्यासाठी तांत्रिक व्यक्तीकडे दिलेली आहे. आता याच्यासाठी तांत्रिक व्यक्ती निवडावी लागली आणि कोणती तांत्रिक व्यक्ती आजपर्यंत माहित नाहीये आणि ती माहिती सुद्धा आजपर्यंत देण्यात आलेली नाही. फक्त गोलमाल आणि गोलमालच करत आलेले आहे. दिलेली आहे, अद्याप माहिती तयार झालेली नाही. सदरची माहिती पुढील मिटिंगवर ठेवण्यात येईल. ती आजपर्यंत पुढील मिटिंग येते, त्या पुढील मिटिंगची आजपर्यंत मी वाट बघत आहे. तुम्हाला माहिती असेल मी बराच काही विरोध करत होतो आणि अशा काही परिस्थिती घडत होत्या की काय चाललंय हे माझ्यापर्यंत व्हाईस चेअरमन असतानाही माझ्यापर्यंत येत नव्हतं. तर त्यावेळेस मी ठरवलं की जसं मी माझ्या परीने मी ते बाहेर पण गेलो, मीडियात पण गेलो, मीडियातर्फे आवाज उठवायचा प्रयत्न केला की आता तरी हे थांबेल आणि याच्याने कुठेतरी लगाम लागेल. त्याही वरती मी आणखी एक विषय मांडला, संस्थेच्या कारभारावर विषय क्रमांक दहा तीन ऐनवेळचा विषय दहा तीन, संस्थेच्या कारभारावर पारदर्शी होण्यासाठी संस्थेच्या चेकवर व्हाईस चेअरमन यांची तिसरी सही असावी. त्याचा अर्थ मी चेकवर मागत होतो असं काही नाही, परंतु एक एक आणखी एक वॉच किंवा आणखी एक कुठे आपण जातो तर मॅनेजर, डायरेक्टर, आणखी एक सही, तिसरी एक सही, जेणेकरून माहिती होईल. त्यावेळेस मला उत्तर देण्यात आलं, संस्थेच्या कारभारावर अधिक पारदर्शी होण्यासाठी संस्थेच्या चेकवर व्यवस्थापक व चेअरमन यांच्या सह्या असतात, त्यात अधिक एक व्हाईस चेअरमन यांची सही असावी अशी सूचना संचालक श्री देशमुख यांनी मांडली. त्यावर संस्थेचे चेअरमन श्री चव्हाणके यांनी सभेत सांगितले की पोट नियमातील तरतुदीनुसार असे करता येणार नाही. पोट नियम चेंज करता येतात, पोट नियम जे जर करायचं असलं तर सर्व काही करता येत होतं, येणार नाही. करावायचे असेल तर चेकवर चेअरमन, व्हाईस चेअरमन व व्यवस्थापक व तिघांऐवजी बारा संचालकांची पुरवणी कागदावर मदतीने सह्या घेऊन चेकचे व्यवहार करण्यात यावे. बारा संचालकांच्या सहीने चेकचे व्यवहार करण्यास माझी काहीच हरकत नाही. ठीक आहे, पुरवणी नसेल चेकवर सही तरी एक पुरवणी ॲज अ बारा जणांना खरंच पारदर्शक असलं असतं, हे तर अतिउत्तम तशी पाहायला गेलं तर सूचना होती. परंतु त्यावर संस्थेचे व्यवस्थापक श्री पोटे यांनी सभेत सांगितले की मंजूर पोट नियमातील तरतूद व प्रचलित सहकार क्षेत्रातील कार्यपद्धतीनुसार संस्थेचा चेकवर व चेअरमन व व्यवस्थापक तसेच चेअरमन यांच्या गैरहजेरीत व्हाईस चेअरमन व व्यवस्थापक यांच्या संयुक्त सह्या करण्यात कार्यपद्धत आहे. त्याप्रमाणे आपले संस्थेचे कामकाज सुरळीत चालू आहे, त्यात बदल करण्यात आवश्यकता वाटत नाही. तसे करणे मंजूर पोट नियमाच्या संयुक्तिक देखील होणार नाही. त्यावर संचालक श्री पगारे यांनी सांगितले की याबाबत बँकेबरोबर पत्रव्यवहार करून अशा सह्या करणे बँकेत चालेल का हे बँकेत विचारून त्या सूचनेबाबत निर्णय घ्यावे. बँकेशी घेणंच नव्हतं, जेही काय करायचं होतं फक्त संस्था पातळीवर करायचं होतं. ते फक्त ॲज अ जसं आपण मीटिंग रेकॉर्ड ठेवायचं होतं ते रेकॉर्डवर असलं असतं की जेणेकरून बाराचे बारा जण त्याला जबाबदार असले असते. हा माझा विषय होता. नाही बारा तर कमीत कमी ॲटलिस्ट व्हाईस चेअरमन तरी त्याला जबाबदार असला असता.
आम्ही पंधरा वर्ष या संस्थेत काम केलं. तुम्ही जेव्हा तीन तीन टर्म आम्हाला निवडून देता, म्हणजे गडाख नानापेक्षाही पाच वर्ष आमची टर्म जास्त होती. नाना दहा वर्ष होते, मी पंधरा वर्ष होतो. त्या अर्थी आमचा कार्यक्रम, आमचा जो काही कामकाज होतं ते सभासद विमुख होतं, म्हणूनच तुम्ही आम्हाला तीन टर्म संधी दिली. आणि मागच्याही टर्ममध्ये आमचं काम खरोखर चांगलं होतं. सर्व याचं श्रेय मी माझ्या एकट्याला नसून आमच्या टीम वर्कला आहे. माझे जे सहकारी होते ते इतके चांगले होते, म्हणजे अजय बेदमुथा असतील, नारायण पाटील असतील, संजय शिंदे असतील, अजून बाकीचे आहेत, वाकचौरे होते आमच्याबरोबर, डावखर साहेब होते, अशी सर्व आमचं टीमवर्क इतकं चांगलं होतं की अनेक महत्त्वाची कामं, महत्त्वाच्या अडचणी, महत्त्वाचे प्रश्न, त्यात आमदार साहेबांची मदत होती आणि आम्ही ते कामं पाठपुरावा करून करून आणायचो आणि संस्थेचं हित याला प्राधान्य देऊन आम्ही काम केलं. परंतु आमच्यातला एक बिभीषण निघाला आणि तो वाटत तसे उद्योग संस्थेत करायला लागला. आणि ते करत असताना आमच्या अरुण चव्हाणकेने त्याला साथ दिली आणि एक चुकीचा निर्णय घेतला. मी सभासदांना सांग सगळ्यांना सांगितलं, संचालकांना, आता ही संधी सोडता कामा नये, कारण यांनी बरेच उद्योग तिथं आमच्या विरोधात चालवले होते. म्हटलं आता याला बाहेर काढल्याशिवाय गत्यंतर नाही, म्हणून आम्ही त्यावेळेला नामकरण आवारेला एक मताने निर्णय घेऊन आम्ही त्याला बाहेर काढलं. बारा बारा दोन हजार बारा ही तारीख. आता त्याने ते झाकण्यासाठी मी राजीनामा दिला, हे दिला, हे सगळं सांगितलं, परंतु हे सामीच त्याला काढलं आणि त्यावेळेला त्याला अडीच वर्षाचा कालखंड मिळाला बाहेर पडल्याने. आणि त्या अडीच वर्षामध्ये त्याने आमच्याबद्दल तुमच्या कानात नको ते गैरसमज विष पेरायचं काम केलं आणि मागच्या इलेक्शनमध्ये त्याचा फटका आम्हाला बसला.
आता तुम्ही मला तर निवडून दिलं, परंतु माझ्याबरोबरच्या चांगल्या संचालकांना मात्र तुम्ही पाडलं आणि ज्यांना कोणाला निवडून दिलं त्यांनी मागच्या सात वर्षात काय केलं हे सांगणं माझी जबाबदारी आहे. आणि त्यांनी जे केलं ते पाहून मग माझ्या संचालकांच्या चुका काय होत्या की ज्यांना तुम्ही शिक्षा केली. तुम्ही मला विरोधी पक्षाची जबाबदारी दिली, माझ्याबरोबर आमच्यावर अजून एक आमचे सहकारी निवडून आले होते सुनील कुंदे, पण ते आठ दिवसात पळाले, नाक घासून लोटांगण घालून आवारे पुढं त्यांना सरेंडर झाले. मी एकटाच लढत होतो. वॉल कंपाऊंड, पहिलं वॉल कंपाऊंड त्यांनी ते याचं आणलं होतं, आपलं ॲशचं सिमेंटवर आपले राख राखेचं. त्या वॉल कंपाऊंड त्यांनी पस्तीस हजार पस्तीस लाखात काहीतरी ते काम दिलं होतं आणि त्याचं पहिलंच काम त्यांचं. आणि ते काम इकडून नीलकमलच्या बाजूने त्यांनी वॉल कंपाऊंड टाकायला सुरुवात केली. तर मुटकुळे साहेब होते बिचारा स्वर्गीय, आपले ते साथीच होते, ते आज दुर्दैवानं नाही आहेत, पण ते सतत फिरत राहायचे. त्यांनी मला फोन करून सांगितलं की शिंदे साहेब तुम्ही वॉल कंपाऊंड पाहिलं का? म्हटलं नाही. तर म्हणे जाऊन बघा म्हणे. मी तिथं आमच्या शहर समोरच गेलो पुढे कृष्णा पेलवानपाशी आणि ते वॉल कंपाऊंड पाहिलं. एक लाख घातली तर जवळजवळ पंधरा वीस फूट वॉल कंपाऊंड सडकन खाली आला. मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी मिटिंग होती, त्या मिटिंगमध्ये मी हे सगळं त्याचा एक तुकडाच बरोबर नेला होता. किशोर देशमुख होते तेव्हा संचालक म्हणून. सगळे गप्प झाले. तांबे म्हणे आमची चूकच झाली, त्या माणसाने आम्हाला असं केलं तसं केलं. म्हटलं तो विषय नाहीये. तुम्ही काम देताना क्वालिटी करताना जो ज्याच्या ज्याला कन्सल्टंट नेमलंय त्याला तुम्ही कन्सल्टंट फी दिलेली आहे, मग तुम्ही त्याची जबाबदारी नाही का की ही वस्तू आपल्याला कशी मिळते काय मिळते? आणि एवढे पस्तीस लाख रुपये मोजून तुम्ही जर असं कचकड्यासारखं वॉल कंपाऊंड करणार असेल, आणि वॉल कंपाऊंड कशा करता? सुरक्षेसाठी. मुळात पहिली गोष्ट ते करायची गरज नाही, कारण आपल्या बायलॉजमध्ये उद्योजकाला प्लॉट देणं, प्लॉटला लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत, रस्ते, पाणी, वीज या त्याला पुरवणं, एवढंच आपल्या संस्थेचं ऑब्जेक्ट. संरक्षण हा आपलं ऑब्जेक्ट नाही, आपलं सामुदायिक संरक्षण आपलं आहे. पण वॉल कंपाऊंड प्रत्येक कंपनीला स्वतःचं वॉल कंपाऊंड असतं, तार कंपाऊंड असतं, त्यामुळे आपण स्वतंत्र वॉल कंपाऊंड करायची गरजच नव्हती. परंतु यांनी तो निर्णय घेतला, घेतला तर घेतला, तो असा चुकीचा घेतला, त्याला आम्ही विरोध केला, पंडित लोंढेंनी लेखी विरोध केला. नंतर मी मीटिंग सोडून निघून, मीटिंग संपल्यावर मी निघून आलो. नंतर यांची परत दोन तास मीटिंग झाली आणि त्यांनी आवारांनी त्याच्या स्टाईलनी ते सगळ्यांना झापलं जाईल, तर तुम्ही मला साथ का दिली म्हणून संचालकांनी.
आणि पंडित तोंडेलाही तो हरकत मागे घ्यायला लावली आणि मग त्यांनी संदीप भदाणेला परत ते नवीन काम दिलं. त्यावेळेला मी तांबेंना विचारलं होतं की तुम्ही काही यांना ॲडव्हान्स दिलाय का? तर तांबे म्हणले नाही, आम्ही ॲडव्हान्स वगैरे काही दिलेलं नाही. परंतु ज्यावेळेस मी संस्थेची चौकशी लावली त्यावेळेला मात्र सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये त्या माणसाकडे, तिवारी म्हणून कोणीतरी होता, त्याच्याकडे सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यांनी दिलेले होते आणि ते जवळजवळ आता बुडे बुडाव्यात जमा आहे. काम झालं नाही, ते सगळं काढावं लागलं. संदीप भदाण्याला परत नवीन कंप वॉल कंपाऊंड बेचाळीस लाखाला त्यांनी दिलं आणि ते पुन्हा नव्याने करायचे पाहिजे. आता वॉल कंपाऊंडचा निर्णय जो आहे त्याची आता, कारण मी आता याच्यात जास्त वेळ घालवणार नाही कारण उशीरही खूप झालाय. आणि तर त्या वॉल कंपाऊंडमध्ये आमच्या मुसळगाव ग्रामपंचायतीने हरकत घेतली आणि आमच्या गावचा एक योगेश शिरसाट नावाचा एक शेतकरी, त्यांनी पण हरकत घेतली. कारण ज्यावेळेस आम्ही या जमिनी वसाहतीला दिल्या त्यावेळेला वसाहतीच्या जे जुने वाघ वहिवाटीचे हक्क आहेत शेतात जाण्याचे रस्ते, त्याला आम्ही आडकाठी करणार नाही असं त्यावेळेला वसाहतीने लिहून दिले. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांनी या जमिनी दिल्या, शेत पूर्वी कसं बैलगाडी शेतकऱ्याचा माल बाहेर काढण्यासाठी गाडीवाटीचे हक्क असतात, तर त्या हक्काला आम्ही कुठंच बाधा आणणार नाही असं नानांनी त्यावेळेस कबूलही केलं होतं आणि लिहूनही दिलं होतं. तरी यांनी तो कुठलाही विचार न करता सगळे रस्ते बंद केले. जवळजवळ तीस रस्ते यांनी बंद करून टाकले. या या संस्थेचा जो लेआउट आहे हा पूर्व पश्चिम जो शिर्डी रोड आहे त्याला तो एक अप्रोच रोड आहे आणि दक्षिण उत्तर जो हा शिव रोड आहे तो एक अप्रोच आहे. आपले जे पूर्व पश्चिम रोड आहे ते सगळे शिव रोडला अप्रोच आहे आणि उत्तर दक्षिण जे रोड आहे ते ह्या शिर्डी रोडला अप्रोच आहे. त्यांनी शिर्डी रोडचा तर कृष्णा फिलामेंटचा एक रोड बंद केला आणि बाकीच्या रोडला गेट टाकले. इकडचे मात्र एकच गेट इथं चालू ठेवलं, एक गेट, बाकी सगळे रस्ते बंद केले. आपला जेव्हा टाउन प्लॅन हा टाउन प्लॅनिंगला मंजूर झाला त्यावेळेला त्या मंजूर प्लॅन लेआउटमध्ये आपल्या प्रत्येक प्लॅनला, म्हणजे आपले सुद्धा फॅक्टरीचे प्लॅन असले ते एकोणीस नंबरचे अट आहे की तुमच्या लेआउटला जर काही फेरबदल करायचा असेल तर टाउन प्लॅनिंगची परत परवानगी घेतली पाहिजे. असं काहीच केलं नाही. ते शेतकरी कोर्टात गेला, ग्रामपंचायतीने हरकत गेली. दुसरी गोष्ट अशी की दोन हजार चार मध्ये म्हणजे नियमच असा आहे तो की जो काही लेआउट जे बिगर शेती प्लॉट होतात, ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, त्यातल्या सर्व ओपन स्पेस आणि रोड हे त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेत आपोआप वर्ग होतात. आता आपली ग्रामपंचायत आहे म्हणून ग्रामपंचायतीकडे वर्ग झाले, सिन्नरला नगरपालिकेत वर्ग होतात, महा नाशिकला महानगरपालिकेत वर्ग होतात. त्यामुळे त्या रस्ते आणि ओपन स्पेसवर आपली मालकी नसते.
नाशिकला सातपूरला एम I D सीत सुद्धा एम I D सीला मेंटेन करावं लागतं, परंतु मालकी महानगरपालिकेची. सिन्नरला सुद्धा सगळे रहिवासी असतील, औद्योगिक लेआउट असतील, याच्यात सुद्धा तोच नियम आहे. आपले सुद्धा दोन हजार चारला हे सगळे रस्ते आणि ओपन स्पेस ग्रामपंचायतीला वर्ग झालेले, परंतु आणि हे आवाराला माहीत होतं, पण आम्ही त्याचा बोबाटा केला नाही. कारण का हे जर आमच्या ग्रामपंचायती, आता ठीक आहे, त्यावेळेस माझ्या नियंत्रणाखाली वीस वर्ष ग्रामपंचायत होती, मी सांगतो सरपंच होता, ते काही करू शकत नव्हते, पण कदाचित एखादा चुकीचा माणूस तिथं सरपंच म्हणून बसला आणि त्यांनी जर उद्या इथल्या ओपन स्पेसमध्ये लोकांना घरासाठी झोपडे बांधायला जागा द्यायला लागला तर काय होईल? नाशिकला महानगरपालिकेत झालेले सातपुरा सातपूर याच्यामध्ये काही लोकांनी नगर उठवलेली एम I डीच्या अतिक्रमणामध्ये. अशा प्रकारे तर आवरता आवरला जाणार नाही, रस्त्यांवरही काही प्रकारचं हे करावं लागेल, म्हणून आम्ही ते कोणालाच कळू दिलं नाही. परंतु आता यांच्या ह्या उद्योगामुळं ती बी बाब लक्षात आली, कारण प्रांताने ऑर्डरमध्ये स्पष्ट नमूद केलं की हे रस्ते जे ग्रामपंचायतीकडे वर्ग असल्यामुळे ग्रामपंचायतीच्या परवानगी घेणं आवश्यक होतं, ती घेतली गेली नाही. नगररचना विभागाकडून प्लॅन, नगररचना विभागाकडे सांगितलं की आमच्याकडून यांनी या रस्त्याला मंजुरीच घेतली नाही, तेही त्यांनी नमूद केलं आणि त्यामुळं त्यांनी सर्व रस्ते ओपन करायची ऑर्डर निफाड प्रांतांनी दिली. त्या ऑर्डरवर ते अपिलात गेले संस्था, अपिलातही वरती कलेक्टर लेवललाही निकाल विरोधात लागला, कमिशनर लेवललाही मला वाटतं निकाल विरोधात गेला. जवळजवळ चौदा लाखाचे गेट आणि हे बेचाळीस आणि सहा म्हणजे आठ एकोणपन्नास लाख ते म्हणजे जवळजवळ पासष्ट सहा लाख रुपयाच्या जवळ पासष्ट सहासष्ट असं टोटल एवढं काम फुकट गेले.